तुमच्या मते जो ब्रँड आहे ठाकरे ब्रँड, त्या ठाकरे ब्रँडला बदनाम करण्यासाठी हे सगळं कटकारस्थान करण्यात आलं.
ते उधळलं गेलं. हे कारस्थानच होतं महाराष्ट्राला बदनाम करण्याचं, ठाकरे कुटुंबाचं कारण नसताना नाव घेऊन त्यांना बदनाम करण्याचं. पण ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत गेल्या 60-70 वर्षामध्ये आमच्यासाठी खड्डा खोदण्याचा प्रयत्न केला ते सगळे स्वतःच त्या खड्ड्यामध्ये अडकलेले आहेत आणि त्याच्यावर जनतेने माती टाकून त्यांचं थडगं बांधलेलं आहे.
सर, पोलीस आयुक्तांनी स्वतः आता स्पष्ट केलंय की मुंबई पोलिसांवर आरोप करण्यात आले.
मुंबई पोलीस हे देशातले बेस्ट पोलीस आहेत. उत्तम तपास यंत्रणा आणि ज्याला आपण एक प्रोफेशनलिझम म्हणतो असे असलेले आमचे पोलीस आहेत. मुंबई पोलिसांनी जो तपास केला त्या तपासाच्या पलीकडचं पुढलं पान CBI सुद्धा उलटू शकली नाही, हे आम्ही नेहमी सांगत होतो. आणि त्याच्यावरती सुद्धा आता एम्सनं शिक्कामोर्तब केला. एम्सचे डॉक्टर गुप्ता हे काय शिवसेनेचे कार्यकर्ते नाहीत.